नमस्कार, निशाज होम किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी येत ना इथं बनवणार आहे गाईच्या दुधापासून येत ना रबडी बनवणार आहे आणि खूप छान टेस्टी आणि भन्नाट चव लागते बरं का, आणि एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आमचे जे एक शेफ भैया आहेत ते शेफ भैयाची ही रेसिपी आहे, खूपच भारी, खूपच मस्त, खूपच टेस्टी आणि एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे आणि एकदम हॉटेल रेस्टॉरंट स्टाईलने बनवलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. हे बघा किती छान आणि मस्त अशी रबडी बनवून तयार होते. खूप वेगळ्या ट्रिकनी बनवली बरं का, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप नाही करायचा आहे. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल ना, नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर हे बघा, मी इथं त्याच्यासाठी एक रबडी बनवण्यासाठी एक कढई ठेवली आहे गॅसवरती आणि त्यासाठी काय करायचं आपल्याला, कढई ठेवल्यानंतर येत ना याला लागू नये खाली म्हणून येत ना हे जे गाईचं तूप आहे ते तूप आपल्याला याला पूर्णपणे लावून घ्यायचं आहे, ब्रशने पूर्ण कोट करून घ्यायचं. म्हणजे याला होतं काय, दूध पण खाली लागलं जात नाही आणि टेस्ट पण भारी येते आणि खूपच छान असतं बरं का. ही ट्रिक नक्की वापरायची तुम्ही. तर ही ना आमच्या शेफभाईची एका शेफभाईची ट्रिक आहे ही, ती इथं मी वापरलेली आहे आणि खूप छान असं मस्तपैकी ना असं ग्रीस करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना दूध घालायचं. आता हे दूध आहेत ना दोन लिटर दूध आहेत आणि गाईचं दूध घेतलंय मी, तुम्ही म्हशीचं पण घेऊ शकतात, पण येत ना आम्ही मला गाईचं दूध येत ना हे आवडतं आणि ना खूप छान टेस्ट लागते बरं का गाईच्या दुधाने आणि कलर टेक्स्चर खूपच भारी येतो याने, म्हणून येत ना मी इथं गाईचं दूध यूज यूज करते. म्हशीचं पण करा, म्हशीचं जर दूध यूज केलं ना तर खूप पटकन असं घट्ट होऊन येतं आणि ते पण छान असतं. फुल फॅट दूध जर दूध जरी वापरलं तुम्ही तरी पण चालेल, पण मला माझ्या घरामध्ये ना शक्यतो हे रबडी बनवण्यासाठी ना गाईचं तूपच दूधच आवडतं, म्हणून मग मी ते गाईचं दूध घेतलंय. आणि ना आधी काय करायचं माहिती का, गॅस थोडासा हाय करून घ्यायचं, हाय फ्लेमवरती ना थोडंसं उकळून घ्यायचंय, म्हणजे पटकन हे ते हे ना असं उकळायला सुरुवात होईल आणि आटायला पण सुरुवात होईल, म्हणून येत ना हे हाय गॅसवरती आपल्याला थोडंसं उकळून घ्यायचंय असं. आणि छान असं उकळून झालं आपलं या प्रकारे बघा उकळायला सुरुवात झालीत ना की मग गॅस थोडंसं कमी करायचं आहे आपल्याला. ह्या प्रकारे छान उकळायला लागलं दूध की मग आपल्याला येत ना हे हलवत पण राहायचंय व्यवस्थित. स्पॅच्युला स्पॅच्युला अजिबात सोडायचं नाही बरं का, कारण काय होतं माहिती का, हे साईडला लागलं जातं, करपलं जातं आणि याची साई येत नाही, गठ्ठा व्हायला सुरुवात होते आणि साई गठ्ठा सुरुवात अशी व्हायला लागली की मग ते साईडला ना लटकतं असं. म्हणून काय करायचं आहे, ही साई अशी बाजूला करून करून येत ना व्यवस्थित हलवत राहायचंय. आणि आता इथे मी काय केलंय, काजू आणि बदामची ना पूड करून घेतली बारीक. तुम्ही ना अशी बारीक अशी दरदरी पण ठेवू शकता बरं का, दाताखाली येते ना खूप छान लागते. पण माझ्या घरामध्ये ना प्रॉब्लेम आहे, त्यांना आवडत नाही दाताखाली आलेलं आणि दाताचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना मध्ये दातात अडकतं आणि तो त्रास होतो, म्हणून मग येत ना मी इथं बारीक पूड करून घेतली आहे. आणि इथं येत ना साईडला बघू शकता तुम्ही, हे बघा छान अशी बारीक पूड करून घेतली आहे मी काजू आणि बदामची. आणि इथं येत ना पिस्ता आणि बदाम येत ना असे छान किसणीने मी बारीक असे पातळ पातळ त्याचे काप करून घेतलेत. तर ह्याच प्रकारे येत ना तुम्ही पण काप करून घ्या. आणि इथं मी काय केलंय, आपली हिरवी इलायची ना ती बारीक दळून घेतली आहे. कुठून पण घेऊ शकता, पण काय होतं ते ना कुठल्यावरती ना त्याचे असे काळे काळे दाणे पण राहतात, कलर पण चेंज होतो आणि दाताखाली ना असं मातत मातत ना असं कचकच लागते दाताखाली. म्हणून काय करायचं, साखर घालून येत ना अशी बारीकच पूड करून घ्यायची आणि ती चाळणीने चाळून घ्यायची आणि मग ती भरून ठेवायची. आता ही मी इथं घेतली आहे आणि इथं आहेत ना आपल्याला दूध छान असं आहेत ना गरम करून घ्यायचं आहे. आता मी इथं बघा, आता म्हणजे दूध आटून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं आहेत ना मी साखर घेतली आहे आणि साखर येत ना एकच वाटी घेतली बरं का, जास्त साखरेची गरज नाही आपल्याला, कारण दूध पण स्वीट असतं, गाईचं दूध येत ना गोडच असतं, आमचंच गोड असतं ते, म्हणून साखर थोडीशी कमीच वापरायची आहे. आणि याच्यामध्ये ना मी अगदी थोडीशी साखर घालून घेणार आहे आणि बाकीची साखर आहेत ना मी नंतर यूज करणार आहे. म्हणजे बाकीची साखर यूज करते करेल ना मी ती कोणत्या पद्धतीने करायची तुम्हाला मी पुढे सांगते आता व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ ना नक्की शेवटपर्यंत बघा, अजिबात पण स्किप करू नका. तर हे बघा, ही साखर वगैरे मी अशी छान अशी व्यवस्थित घेतली आहे, वाटी एक वाटी भरून घेतली आहे. आणि इथे आहेत ना हे तुम्हाला कापता दाखवूनच घेतले आहेत मी, पिस्ता आणि आपला बदाम याचे छान असे काप करून घेतलेत मी, एकदम पातळ पातळ केले. आता कसे केले आहेत ना मी तुम्हाला आधी पण दाखवलेले आहेत बरं का. एक किसनी घ्यायची आणि किसनीने इथनं हे अख्खेच होते पिस्ता आणि का बदाम, त्याचे मी इथनं असे पातळ स्लाइड करून घेतले. विकत पण भेटतात बरं का, पण ते मला आवडत नाही, खोट वगैरे झालेले असते, बऱ्याच दिवसाचे असतात, त्याच्यामुळे ना मी हे करत नाही. आणि इथे आहेत ना छान असं दूध आहेत ना आपल्याला आता आटवून घ्यायचं आहेत बरं का. हे बघा, असं अजिबात पण सोडायचं नाही, साईडची साय आहेत ना काढतच राहायची आहेत आपल्याला ती, नाही तर काय होतं ती लटकली जाते ना साईडला, तर मग ती करपली जाते आणि त्याची टेस्ट बिघडते मग आपली जी रबडीची टेस्ट असते ती. आता हे बघा, बऱ्यापैकी आपलं हे दूध आहेत ना आटलंय. ह्या स्टेजला आलं की आपण जो हे बारीक दळून ठेवले आहेत ना बदाम आणि काजू, ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालून घ्या बरं का, मी पूर्ण वाटीभर हे घालून घेतले. खूपच भन्नाट टेस्ट लागते बरं का, एकच नंबर, वाव. तुम्ही नक्की करून बघा ह्या प्रकारे, इतकी भारी टेस्ट लागते ना, खूपच छान असं मस्तपैकी उकळून घ्यायचं हे. याच्यामध्ये थोडंसं अजून आटून घ्यायचं आपल्याला आणि थिकनेस पण बघून घ्यायचं तुम्ही, जास्त घट्ट करायचं नाही, कारण की काय होतं ही रबडी आहेत ना जास्त जर आपण घट्ट केलीत ना तर मग गार झाल्या बाजूनच घट्ट होऊन जाते मग ती. आता इथे आहेत ना थोडीशी साखर मी यूज करणार आहे, अख्खी साखर यूज करणार नाहीये. दूध आमचं स्वीट असतं ना त्याच्यामुळे, आणि त्याच्यातले त्यात हे गाईचं दूध आहे ते अजूनच गोड असतं, म्हणून आहेत ना मग एवढं नाही आपल्याला वापरायचं हे. आणि छान मस्तपैकी ना हे आपण असं व्यवस्थित करून घ्यायचंय, पूर्ण असं मिक्स वगैरे करून झालं ना व्यवस्थित ही साखर वितळून घ्यायची आपल्याला. साखर वितळून वगैरे झाली की मग आपण जे काप करून घेतलेत ना, आणि आधी काप टाकायच्या आधीच ना आपल्याला इथं विलायची पूड आहेत ना अगदी थोडीशी एकच चमचा घालायची बरं का, हलकीशी टेस्ट द्यायची आपल्याला याच्यामध्ये, हलकासा त्याचा स्वाद आला पाहिजे, म्हणजे त्याचा एक फ्लेवर आला पाहिजे, त्याच्यात उतरला पाहिजे, त्याच्यासाठी एकदम असं खूप स्ट्रॉंग नाही करायचं आपल्याला, म्हणून आहेत ना थोडीशीच त्याच्यामध्ये टाकायची. आणि आता मी तुम्हाला सांगितलं होतं ना बाकीची साखरेची कसं यूज करायचा ते मी तुम्हाला इथे दाखवते. एक पॅन ठेवायचं आहे आपल्याला गॅसवरती आणि त्याच्यामध्ये ना ही साखर आपल्याला घालून घ्यायची. आता जेवढी राहिली होती ना पूर्ण वाटी तेवढी साखर मी इथं घालणार नाही बरं का. हे बघा, एवढी साखर मी साईडला ठेवली आणि एवढ्या साखरचा मी इथे यूज करणार आहे. म्हणजे असं समजायचं आपण आहेत ना की अर्ध्याला पण अर्ध्याला थोडीशी जास्त अशी साखर घेतली. आणि याच्यामध्ये ना याची ते कॅरेमल होण्यासाठी ना थोडंसं पाणी घालून घेतलंय मी. पाणी पण बघा एकदम असं चमचने, छोट्याशा चमचने घालून घेतलंय, जास्त पाणी घालायचं नाही. एकदम कमी गॅसवर आहेत ना हे होऊ द्यायचं, होतं बरं का पटकन. फक्त आहेत ना स्पॅच्युला आपल्या हातामधला सोडायचा नाही, जर सोडलं ना खाली लगेच बघा अशी ब्राऊन व्हायला लागते जास्त आणि अशी जळल्या जळल्यासारखं होतं. म्हणून काय करायचंय, सतत हलवत राहायचंय आपल्याला. आणि छान याचा आहेत ना असा ब्राउनिश ब्राउनिश कलर येऊन देण्यापर्यंत आहेत ना आपल्याला हे करून घ्यायचंय. होतं बरं का, खूप पटकन होतं.
तर हे सतत हलवत राहायचं आहे आपल्याला, सतत हे करून घ्यायचं आहे आपल्याला. हे कॅरेमल खूप छान टेस्ट लागते बरं का. ह्या प्रकारे तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, खूपच भन्नाट टेस्ट लागते. हे आहेत ना खूप असं दिसायला तर दिसतंच छान, पण खायला पण खूप भारी लागतं. ह्या प्रकारे ना आपल्याला हे सर्व असं मेल्ट करून घ्यायचं, वेळ लागतो याला थोडासा, पण वेळच द्यायचा असतो ह्या गोष्टींना आपल्याला. हे सर्व मी असं आहेत ना आता याचं मेल्ट करून घेते. मेल्ट करते ना हे होत आहेत ना तोपर्यंत काय करते हे बघा इकडे आपण गॅसवरती हे ठेवलेले आहेत ना रबडी, ती पण हलवत राहायची मधून मधून. हलवली जर नाहीत ना खाली लागलं जातं, करपलं जातं आणि साय एकठी व्हायला लागलीत ना की मग ते चांगलं नाही लागत. हे बघा इथे आहेत ना आता हे कॅरेमल छान असं बनवून तयार झालेलं आहे आणि कलर पण किती छान आलाय बघा ना त्याचा कलर, टेक्स्चर, वाव एकच नंबर, खूपच भारी. आणि इथनं नक्की घरी करून बघा किती सुंदर टेस्ट लागते बघा तुम्ही, किती छान, वाव. आता हेच ना मी याच्यामध्ये घालून घेते बघा, घातल्या घातल्या आहेत ना लगेच ते वरती उचलायला लागतं असं, म्हणून आहेत ना गॅस इथं आपल्याला कमी करायचा आहे, एकदमच कमी करायचं आहे किंवा थोडा वेळ बंद केला तरी पण चालेल बरं का. तर ते लगेच वरती येतं, कारण ते आपले जी रबडी आहेत ना ती पण गरम असते आणि हे कॅरेमल ते पण गरम असतं, त्याच्यामुळे ना ते वरती येण्याची शक्यता असते. आणि पटपट ना हे एकत्र करायचं आपल्याला. बघा किती छान दिसतंय. अशा प्रकारे जर केलं ना इतकी भन्नाट टेस्ट लागते ना, वाव खूपच भारी. नक्की करून बघा बरं का हे. आणि कलर तर बदलतोच बदलतो, पण त्याची टेस्ट पण अमेझिंग, खूपच भारी. या प्रकारे ना सगळं करून घ्यायचं आहे आपल्याला, मस्तपैकी एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सगळं एकत्र झालं ना एकदम लो गॅसवर करून घ्यायचं आहे, गॅस अजिबात पण हाय ठेवायचा नाही इथं. एकदम लो गॅसवर इथं करून घेतलं ना आपण की मग लगेच गॅस आपल्याला बंद करायचा आहे, कारण ना अशीच आपल्याला हे पाहिजे, म्हणजे अशीच थिकनेस पाहिजेत आपल्याला, जास्त घट्ट पण नको, जास्त पातळ पण, याच्यापेक्षा अजून थोडंसं पातळ असं तरी पण चालेल, कारण की होतं काय माहिती का, मग जास्त घट्ट होऊन जातं ते. आपण जेव्हा आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहेत आणि ते थंड करून खाणार आहे त्यावेळेस ना अजून घट्ट होतं, त्याच्यामुळे ना जास्त पातळ करायचंच नाही आपल्याला हे. तर बघा किती छान आपली रबडी बनवून इथं तयार झालेली आहे. आणि ते गॅस बंद करायच्या आधीच ना मी त्याच्यावरती ना जे काजू बदामचे तुकडे ठेवलेले होते ना, सॉरी काजू नाही घेतलेत मी याच्यामध्ये, पिस्ता आणि बदामचे तुकडे जे असे काप करून घेतलेत ना ते काप मी याच्यामध्ये घालून घेतली आणि छान मिक्स करून घेतेत मी हे. म्हणजे ना खूप छान असे लागतात बरं का हे जे तुकडे घालतात ना आपण त्याच्यामध्ये, दिसायला तर छान दिसतेच पण खायला पण छान लागतं. तर हे बघा ह्या प्रकारे ना आपली ही रबडी बनवून तयार आहे. एकदा नक्की करून बघा बरं का, खूप छान, खूप टेस्टी, खूप भन्नाट लागते बरं का. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि तुम्हाला जर ही माझी थोडीशी जर रेसिपी थोडी जरी माझी रेसिपी जर आवडली असेल ना तर तुमच्या मित्र परिजनांना आणि तुमच्या नाते सोयरे संबंधामध्ये ना पाठवा. आणि खूपच भारी मस्तपैकी ही आपली रबडी इथं बनवून तयार आहे. एकदा नक्की नक्की बनवून बघा आणि कशी झालीत ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता तुम्ही किती छान अशी मस्तपैकी ही रबडी आपली बनवून तयार आहे. आणि याच्यावरती आता मी हे जे काप आहे थोडेसे ते वरून पण घालतीये, म्हणजे ना मी जे नेहमी म्हणत असते बघा, ज्याला आवडत पण नाहीत ना खायला तरी बघितल्या बघितल्या खायची इच्छा होते, म्हणून आहेत ना सजावट जी करतो आपण जे समोरच्या समोर प्रेझेंट करतो ना, त्यावेळेस ते खूप छान करायचं. म्हणजे ना दिसायला जेवढं छान दिसतं ना तेवढं खायला पण ते आतून आपल्याला असं खाऊ वाटतं. तर बघा ही आपली रबडी बनवून तयार आहे. एकदा नक्की करून बघा, खूपच भारी, वाव. आणि कशी झाली ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा हां. कमेंट नक्की करा आणि कमेंट करताना इथनं लाईक करायला विसरू नका. पण इतकी भारी मस्तपैकी खूपच टेस्टी, इतका असा घमघमाट सुटला आहे ना, वाव. घरामध्ये पूर्ण वास याचा दरमळतोय, एवढी भारी आहेत ना हे रबडीचा वास. आणि ही रबडी इतकी छान झाली ना, खूपच भारी. हे बघा, हे असे काप जर केलेत ना, हे काप टाकून घ्यायचे, एकदम पातळ पातळ करायचे, म्हणजे आहेत ना ते दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण आहेत ना असे दाताखाली एकदम कचकच नाही करत. म्हणून ना हे ह्याच प्रकारे आपल्याला आहेत ना हे काप करून घ्यायचे आणि याच्यामध्ये घालून घ्यायचे. किती मस्त लागतात बघा. खिरीला वगैरे पण आपण असेच घालून घेत असतात ना. बाय.
असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते ना त्याचं नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशा छानशा एखाद्या टेस्टी आणि एकदम अशा पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा. बाय.